नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Karad नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षाकडून माजी उपनगराध्यक्ष राजेंद्रसिंह यादव यांनी नगराध्यक्ष पदासाठी अधिकृतपणे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राजेंद्रसिंह यादव हे 25 वर्षाहून अधिक काळ कराडच्या राजकारणात सक्रिय असून त्यांचा शहराच्या सर्वच प्रभागात मोठा जनसंपर्क आहे. कराडमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा उद्याचा एकच दिवस शिल्लक असल्याने इच्छुक उमेदवारांनी अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
आज कराड नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं आज कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, पालकमंत्री आमचे शंभूराजे देसाई साहेब, आमचे जिल्हाप्रमुख हेमंतराव शेलार, संपर्कप्रमुख शरदजी कणसे यांच्या सूचनेनुसार या ठिकाणी नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेतर्फे या ठिकाणी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण निवडणुकीमध्ये आता कशा पद्धतीनं पुढे निवडणुकीला सामोरं जायचं या ठिकाणी जे आमचे वरिष्ठ सूचना देतील त्या पद्धतीने या निवडणुकीला सामोरं जायचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आज संपूर्ण नगराध्यक्षपद असेल व खालील संपूर्ण प्रभागामधील सर्व उमेदवार या ठिकाणी अर्ज आज आणि उद्या या ठिकाणी ह्या अर्ज भरण्याची प्रक्रिया या ठिकाणी पार पडत आहे.
पण युती संदर्भात काय सांगाल? अजून सुद्धा कुठली घोषणा झाली नाही.
युती संदर्भामध्ये अजून कोणतीही घोषणा नाही. त्यामध्ये कशा पद्धतीनं पुढे जायचं हे आज उद्या या ठिकाणी स्पष्ट होईल. संदर्भामध्ये म्हणजे स्वबळावर जायचं, मित्रपक्षांच्या बरोबर जायचं, कशा पद्धतीने जायचं त्याबद्दल या 2 दिवसात निर्णय होईल. शहरवासियांना या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आपल्या आदरणीय शिवसेनेचे सर्व नेत्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा आज परवा घोषणा झाली. होऊ घातलेल्या या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं कशा पद्धतीनं पुढे जायचं या 2 दिवसामध्ये त्याचा निश्चितपणे निर्णय घेण्यात येईल. आपल्याला या संदर्भात सविस्तर त्याची माहिती देण्यात येईल.